मित्रांनो, आपण सोयाबीन प्लॉटमध्ये उभे आहोत आणि आपण बघू शकता स्क्रीनवरती की सोयाबीनचे पानं कसे झाले, तर ते द्रोणासारखे झाले आहेत आणि कडा जे आहेत ते पिवळा झालेले आहेत. तर बऱ्याच ठिकाणी असा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो आणि हा प्रादुर्भाव प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. तर याचं प्रमुख कारण म्हणजे पांढरी माशीचा झालेला प्रादुर्भाव आणि जो जुलैचा शेवटचा आठवडा होता आणि ऑगस्टचा पहिला आठवडा होता त्यामध्ये जो पाऊस कमी होता, म्हणजे जुलै महिन्यामध्ये जो पावसाचा खंड होता त्यांना प्रामुख्यानं सोयाबीन पिकामध्ये न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी झाली नाही, म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला त्या ठिकाणी दिसून आली आणि पाहिजे त्या प्रमाणात वाढ झाली नाही आणि जास्त ऊन असल्यामुळे त्या ठिकाणी रसशोषक किडींचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात झाला होता आणि त्याच प्रादुर्भावामुळे हे आज आपल्याला सिम्पटम दिसत आहेत. आणि त्याचाच हा जो सिम्पटम आहे हा प्रायमरी सिम्पटम आहे येलो मोझॅक व्हायरसचा, ज्याने पुढे चालून आपल्याला अशा प्रकारचे त्या ठिकाणी येलो मोझॅक व्हायरस आलेला सुद्धा आपल्याला त्या प्लॉटमध्ये दिसू शकतो. तर याचं वेळीच नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला पांढरी माशीचं नियंत्रण करायचं आहे. पांढरी माशीसाठी आपल्याला सिस्टमिक इन्सेक्टिसाइड वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये अँप्लिगो वापरू शकता किंवा कोराजन वापरू शकता किंवा ॲसिटामिप्राइड प्लस बायफेन्थ्रिन किंवा डायपेन्थ्युरॉन वापरू शकता किंवा डायपेन्थ्युरॉन प्लस पायरोपॅक्झिपेन किंवा कुठलंही जे रिकमेंडेड कीटकनाशक आहे पांढरी माशीसाठी ते आपण त्या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. जर आपल्याला त्या ठिकाणी वाटलं की येलो मोझॅक व्हायरस आपल्याला दिसतोय तर येलो मोझॅक व्हायरससाठी आपल्याला वेगळी फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड आपण त्या ठिकाणी 40 ग्रॅम प्रतिपंप वापरायचं आहे, स्ट्रेप्टोमायसिन किंवा प्लॅन्टोमायसिन 2 ग्रॅम प्रतिपंप वापरायचं आहे आणि एखादं कीटकनाशक जे वरती सांगितलं त्याप्रमाणे हे असं आपण जर फवारणी केली तर येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव आपण त्या ठिकाणी टाळू शकता. त्याचबरोबर आपल्याला जे न्यूट्रिएंट इम्बॅलन्स झालेला आहे त्यासाठी आपल्याला ग्रेड 2 मायक्रोन्यूट्रिएंट जे आहे ते वापरायचं आहे 30 ते 40 ग्रॅम प्रतिपंप, सोबत ऑर्थोसिलिसिक ऍसिडचा स्ट्रेसमधून आपलं पीक बाहेर काढायचं आहे त्यासाठी आपल्याला ऑर्थोसिलिसिक ऍसिड 30 ते 40 मिली प्रतिपंप वापरायचं आहे. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर आपल्याला हे जे सिम्पटम दिसत आहेत आपल्या पिकामध्ये यापासून आपली सोयाबीन आपल्याला वाचवता येईल.